ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग तिसरा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील 1980 या शीर्षकाच्या लेखाचा भाग पाचवा. एखाद्या साधकाच्या विवाहप्रसंगी सासरच्या मंडळींनी सोन्यासाठी अडवलं तर प्रसंगी स्वामींनी स्वतःजवळचं सोनं देऊन तो विवाह समारंभ पार पाडला. अशा किती प्रसंगांचं वर्णन करणार? 1980मध्ये स्वामी दुकान विकून टाकण्याच्या दृष्टीनं विशेष प्रयत्न करू लागले आणि वर्षाअखेरी दुकानाला गिऱ्हाईक मिळालं. जानेवारी 1981ला दुकान विकलं गेलं. त्यावेळी स्वामींपुढे असा प्रश्न होता की दररोज सकाळ संध्याकाळ जी साधक मंडळी दुकानात येऊन ध्यानाला बसत त्यांची व्यवस्था काय करायची? आत्ताच कुठेही ध्यानात रंगायला लागली आहेत, उन्मनावस्थेत जात आहेत, त्यांच्या ध्यानात खंड पडता कामा नये. सर्वांनाच घरी ध्यानासाठी आवश्यक ती परिस्थिती, एकांत मिळतोच असं नाही. अशा स्थितीत त्यांना ध्यानासाठी जागा उपलब्ध करून दिली पाहिजे. सद्गुरू माऊली आपल्या लेकरांची पारमार्थिक वाटचाल निर्वेधपणे व्हावी याची चिंता वाहत होती. कोणत्याही चांगल्या गोष्टींचा पाठीराखा परमेश्वर असतोच. त्याप्रमाणे 1980मध्ये स्वामी स्वरूपानंद आणि स्वामी माधवनाथ या दोघांच्याही बद्दल मनात अत्यंतिक आदरभाव, प्रेम असलेलं एक कुटुंब स्वामींच्या भागेश्वर निवास समोर राहण्यास आलं. कुटुंबातील सर्वच मंडळी साधक होती. माधवनाथांविषयी त्यांचा गुरुभाव होता. सात्विक वृत्तीची सर्व मंडळी होती. स्वामींनी विचार केला, यांची जागा, घरचं वातावरण सर्व दृष्टीनं सोयीचं आहे. आपल्यालाही दोन्ही वेळी तिथं जाणं शक्य आहे. साधकांना समोर बसवून त्यांच्याकडून साधना करून घेता येईल. स्वामींनी त्या कुटुंबियांना सांगितलं, मी आता दररोज तुमच्याकडे येणार. त्या मंडळींचा प्रथम या शब्दांवर विश्वासच बसेना, पण खरोखरीच स्वामी आणि साधक आपल्या वास्तूत येऊन ध्यानाला बसणार, स्वामी काही बोलणार, सांगणार या कल्पनेनं त्यांना परमानंद झाला.
त्या वास्तूत एक स्वयंपाकघर खाली आणि त्या वरच्या मजल्यावर एक मोठी खोली आणि समोर मोठी उघडी गच्ची होती. शांत हवेशीर जागा होती. स्वामींनी म्हटल्याप्रमाणे ज्या दिवशी दुकानाच्या किल्ल्या संध्याकाळी स्वामींनी नवीन मालकाच्या स्वाधीन केल्या, त्याच दिवशी स्वामी काही साधकांसह दुकानातून बाहेर पडले. ते पुन्हा दुकानाकडे वळूनही न पाहता तडक या साधकांच्या वास्तूत आले. तिथं सद्गुरू स्वामी स्वरूपानंद ज्ञानेश्वर महाराज यांच्या तसबिरी लावण्यात आल्या आणि सर्व साधक ध्यानात रंगले. दुकान बंद झालं तर आपल्याला स्वामीजींची भेट दररोज कशी कुठं होणार या चिंतेनं व्याकुळ झालेल्या साधकांना या नवीन व्यवस्थेनं खूपच आनंद झाला. आता तर गिऱ्हाईकांचा, इतर मंडळींचा व्याप नाही. इथं फक्त साधना आणि परमार्थाविषयी बोलणं, सकाळ संध्याकाळ स्वामींचं दर्शन, भेट, बोलणं. दिवसेंदिवस साधकांची संख्या वाढू लागली. सकाळी भगिनी वर्ग जास्त असे, संध्याकाळी नोकरीधंद्यातली मंडळी, विशेषतः तरुण वर्ग मोठ्या संख्येनं येऊ लागला. स्वामींचं प्रत्येकाकडं बारकाईनं लक्ष असे. रोज येणारी व्यक्ती एखाद दिवशी गैरहजर राहिली तर स्वामी लगेच चौकशी करीत. संध्याकाळच्या केंद्रात प्रार्थना, स्वामींचे चार शब्द ऐकले की पुन्हा रात्री ज्ञानेश्वरीवर प्रवचन. प्रथम काही दिवस मी दोन्ही वेळेला या केंद्रावर जात असे, पण नंतर सकाळी भोजनाच्या वेळी स्वामींच्या घरी आणि संध्याकाळी या केंद्रात अशी जाऊ लागले. कुणी काय करायचं हे स्वामी ठरवत असत, आपण त्याप्रमाणे वागायचं. आता स्वामींना एक एक व्यक्ती साधनेच्या आणि पुढील कार्याच्या दृष्टीनं घडवायची होती. त्यासाठी एकेकाला पारखून घ्यायचं होतं. कुणाची कुवत काय आहे, कुणावर विशेष कष्ट घेतले असता ती व्यक्ती आपल्याला हवी तशी तयार होईल, हे पारखून घ्यायचं होतं. कारण स्वामींवर संप्रदायाची जबाबदारी होती. हेच कार्य पुढे बराच काल उत्तम प्रकारे चालू राहावं अशी इच्छा होती, तसा प्रयत्न होता. ध्यान केंद्र उत्तम प्रकारे सुरू झालं याचा आनंद होता, पण त्याच वेळेला एवढी मंडळी दररोज दोन्ही वेळेला इथं येतात याचा आम्हाला त्रास होतो अशी शेजारच्या मंडळींनी तक्रार केली. स्वामींच्या कानापर्यंत ते गेलं. एकदा तर प्रत्यक्ष स्वामींना त्या मंडळींनी स्पष्ट सांगितलं की हे बंद करावं. दुसऱ्या दिवशी भोजनाच्या वेळी हा विषय निघाला. मी चटकन बोलून गेले, स्वामी, मला वाटतं यातही परमेश्वराचा काही हेतू असावा. आपल्याला आणखी काही वास्तू या कार्यासाठी मिळतील.
स्वामी थोडे हसले आणि म्हणाले, खरं आहे तुम्ही म्हणता ते, पाहूया काय होतं ते. त्याच दिवशी एक साधक तिथं जवळपासच राहणारे आपणहून स्वामींना म्हणाले, संध्याकाळी आमच्या घरी बसू, बाहेरची खोली मोठी आहे. परमेश्वरानंच अडचण निर्माण केली आणि त्यानंच ती सोडवली. पुढे देखील असेच अनेक प्रसंग, संकट आयुष्यात आली आणि त्यातून बाहेर पडता आलं. त्यातून खात्री पटत गेली की सर्व सूत्र परमेश्वराच्या हातात असतात. तो खेळवील तसं आपण आनंदानं खेळायचं, एवढंच मनुष्याच्या हातात असतं. स्वामींनी त्याप्रमाणे निर्णय घेतले आणि संध्याकाळचं केंद्र निरनिराळ्या 2-3 वास्तूत सुरू झालं. पण पुढे त्याही जागा अपुऱ्या पडू लागल्या. 1984 साल उजाडलं आणि ध्यान मंदिराची वास्तू उभी राहिली. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.